श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, एके दिवशी दोन मित्र बऱ्याच वर्षानंतर एकमेकांना भेटत होते. इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यानंतर एका मित्रानं दुसऱ्याला सहजच विचारलं, अरे आई कशी आहे? थोडा वेळ शांत राहून तो दुसरा मित्र म्हणाला, चांगले, 2 वर्षापासून वृद्धाश्रमात राहते. परवाच वाढदिवस झाला तिचा, तेव्हा भेटून आलो होतो तिला. त्यानंतर तो पहिल्या मित्राला म्हणाला, अरे तुझी आई तुझ्याकडेच राहते ना? त्यानंतर पहिल्या मित्रानं मनाला भावेल असं उत्तर दिलं. तो म्हणाला, अरे अरे मी इतका मोठा नाही झालो की माझी आई माझ्याकडे राहील. अरे मीच आईकडे राहतो माझ्या जन्मापासून. श्रोते हो, या गोष्टीतनं, या छोट्याशा प्रसंगातून आपण नेमकं काय घ्यायचं याचा आपण स्वतःच विचार करूया. बघा पडतंय का? नक्की विचार करूया. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. कोणाच्या मनात राहणं म्हणजे भाड्यानं राहण्यासारखं असतं. कधी हाकलून देतील सांगता नाही येत. आपल्याजवळ किती आहे याला महत्व नाही, वेळेला कोण उभा आहे हे महत्वाचं आहे. अपमानाचा बदला खरं तर घेऊच नका, कारण अपमान ज्यानं केलाय त्यानं त्याची पातळी आणि त्याच्या विचारांचा दर्जा हा दाखवून दिलेला असतो. आपण ठेवलेला संयम आणि न दिलेलं उलट उत्तर हाच बदला घेण्याचा उत्तम मार्ग असतो. माणूस जेव्हा नजरेतून उतरतो तेव्हा तो फक्त नात्यातूनच नाही तर मनातूनही हरवतो. तो समोर असतो पण आपला राहत नाही. शब्द उरतात पण जिव्हाळा हरवतो आणि मग जिवंत असूनही तो मनाच्या पानावरून कायमचा मिटून जातो. माणूस दोन गोष्टी कधीही विसरत नसतो, एक मनापासून आवडलेली आणि दुसरी मनाला लागलेली. पैशासाठी आणि शारीरिक सुखासाठी माणसांच्या भावनाशी खेळणारे शेवटी प्रेमासाठी तिळतिळ मरतात, तरी पण एका क्षणाचं पण प्रेम त्यांना मिळत नाही. म्हणून प्रेमात कधीच धोकेबाजी करू नका, नाहीतर पश्चाताप सहन न होणारा असतो.
समजून घेणाऱ्या जवळ मनसोक्त व्यक्त होता येतं. आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळं आपण जर हताश होऊन बसलो तर पुढे आयुष्यात येणारी सुख ही आपल्यावर रुसून निघून जातील. त्यामुळे जीवनातील प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे, तो आनंदानं जगा. दुसऱ्याचा हक्क हिसकावून आपल्या पोरांसाठी सोन्याचं सिंहासन उभारणारे शेवटी त्याच पोरांच्या नालायकपणामुळं रस्त्यावर येतात. लोकांचं निरीक्षण करत बसण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण करून त्यात सुधारणा करणं हे केव्हाही चांगलं असतं. गोड फळ देणाऱ्या झाडाला जशी जास्त दगडं मारली जातात, तसंच प्रामाणिकपणे आणि माणुसकीनं वागणाऱ्या माणसालाच लोक जास्त त्रास देतात. विचाराने अशांत झालेल्या मनाला एकांतात शांत वाटतं. शरीरावर झालेलं प्रेम रोज बदलतं, पण मनावर झालेलं प्रेम आयुष्यभर एकनिष्ठ राहतं. निसर्गाचं कालचक्र पहा. लहानपणी वेळ आहे, ताकद आहे, पण पैसा नाही. तरुणपणी पैसा आहे, ताकद आहे, परंतु वेळ नाही. आणि म्हातारपणी वेळ आहे, पैसा आहे, पण ताकद नाही. खरोखर निसर्गाला तोड नाही, म्हणून त्याला आव्हान देऊ नका. स्वतःच्या जीवनाचं कोडं हे दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतः सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळतील. गोष्टी, वस्तू सगळं काही विकत घेता येतं, पण हक्काचा माणूस भेटायला नशीब लागतं. कर्माचं गणित खूप सोपं आहे. जर दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलंही चांगलं होत असतं. ज्या बापानं तुम्हाला लहानपणापासून कुशीत घेऊन वाढवलं त्या बापाशी कधीही मोठ्या आवाजात बोलू नका, कारण सगळ्या जगाला हरवणारा तो बाप प्रत्येक वेळी आपल्या मुलाशी न भांडता पराभव स्वीकारतो. दोतोंडी लोक कधीच संपूर्ण आणि खरं सत्य सांगत नाहीत. ते फक्त त्याच गोष्टी बोलतात ज्यात त्यांचा फायदा असतो. त्यासाठी ते इतरांचं वाटोळं करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाहीत.
ज्या मुलाला घरच्या परिस्थितीची जाणीव असते तो मुलगा कधीच वाईट मार्गावर जात नाही. जर तुमच्या चांगल्या स्वभावाशी लोक जुळत नसतील तर लोक बदला, स्वभाव नाही. कारण खोटं बोलणाऱ्याला मित्र आणि खरं बोलणाऱ्याला शत्रू लगेच मिळतात. कोणाबद्दल त्याच्या पाठीमागं बोलण्यापेक्षा समोर बोलून मोकळं व्हावं. एकतर गैरसमज दूर होतात आणि दुसरं म्हणजे लोक भांडण वाढवायलाच बसलेले असतात. समजावता समजावता जेव्हा थकून जाल तेव्हा समजावणं सोडून द्या. ज्या व्यक्तीला स्वतःच्या चुका कधी समजत नाहीत त्या व्यक्तीला किती सल्ला द्या त्याचा काही उपयोग होत नाही. कारण या जगात स्वभाव बदलण्याचं औषध कुठंच मिळत नाही. उधाणलेला समुद्र किती आकर्षक असला तरी प्रवास करायला संथ शांत समुद्रच लागतो. आणि तरीही उधाणलेल्या समुद्रासोबत प्रवास करायचा असेल तर मुळात आपलं काळीज वादळ असायला हवं. जास्त विश्वास ठेवल्यावर विश्वासघात होतोच. बोलण्यासाठी कारण नाही तर इच्छा असावी लागते.